निषाद बॅटिंग करतोय. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करतो. आज आहे गणपतीचा ६वा दिवस आणि आजच आम्ही गावी आलो आणि आज आहे गौरीचं विसर्जन. तर चला, आरती बाकी आहे, तर आरती करून घेऊ आणि मग तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवतो. कशी वाटली नक्की सांगा. आता आरतीला सुरुवात होईल थोड्याच वेळात. सर्वजण जमा झाले, नैवेद्याची तयारी चालू आहे आणि इथे बच्चे लोक काही उगाच खाली मस्करी चालू आहे.
और यूट्यूबर ज्यादा ही कर रहे हैं.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ताफळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव बळा गौरी कुमरा, चंदनाची उटी शंकरा, आरती ओवाळू बाबाची ओवाळू, गौरा जय देव जय देव, गौरा भोळा देवी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, त्रिभुजे उधळण तुझकंठ निळा, ऐसा शंकर शोभे.
सदा सर्वदा योग राजा तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा
GanpatiBappaMorya. मूर्ती
उंदीर बाबा की.
ए बाबा, सबका सेल्फी निकाल.
हा ले.
दादा.
व्हिडिओ काढू.
चल बस आजा. ये इसने नया मोबाइल लिया है, उससे मोबाइल से वीडियो निकालेंगे.
मालूम है हे काय.
जय रघुवीर समर्थ. आता महिलांची पंगत बसली आहे जेवायला आणि वाढायला कोण नाही, सगळे जेवण वगैरे झालं आणि सगळे क्रिकेट खेळायला आलेत. एवढा ऊन पडलंय कुठे, आणि हे सगळे क्रिकेट खेळतात इथे.
हा देवांश मागे उभा राहा, चल. मला पाय भाजत
आमची आहे बॉलिंग.
पाय भाजत, मी आपले चप्पल काढून येईल. ए देवा,
परेश दादाचा व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. उई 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 उई.
या भाषेत काय बोलतोयस तू? धडाडीचे बॅट्समन फक्त एक रन कमी पडला म्हणून त्यांना इंडिया टीम मध्ये घेतलं नव्हतं, असे आमचे हे बॅट्समन. हे सगळे बॅटिंगची वाट बघतायत अजून.
स्टंप काढूक गेलो, स्टंप काढूक गेलो. मला आता पुढच्या मॅचीत ठेवतो लागतं होता.
आणि काय कॅच पकडले? अरे तुला कॅच पकडून कसं वाटलं? मजा आली आबा. आणि कॅच सोडली यांनी.
जा आता दिले.
हे चौथीवर चालू आहे मला, ही चौथी चालू आहे. झाली लवकर सर्व. ए अवध्या दुसरी करता आई, अवध्याची दुसरी आहे ना, पहिलीच हा.
नाही नाही,
34 करू ना, 34 नि 3, 4 नि 3 7, 7 होय, 7, 12 बॉला 12 बॉला 7,
7 होय. 12 बॉल 7 होय.
हॅलो, हा जो कॅमेरामॅन आहे तो मिसफील्ड करतो आणि हे एकदा बिल्डिंग बॉल सोडला.
11 बॉल 7, 11 7, 4 रन.
11 4.
अरे म्हणजे
थांब,
ए बाबा इथे मार, आपला माणूस आहे.
आम्ही जिंकलो आहोत. हा आमचा विनिंग बॅट्समन.
समजला?
आम्ही जिंकलो आणि आता पहिल्या दुसऱ्या आता आम्हाला बॅटिंग भेटली आहे. निषाद बॅटिंग करतोय,
दोन रन टॅपा.
चिटिंग करतोय निषाद, चिटिंग करतोय, चिटिंग करतोय.
तुम लोग आज आउट है भाई.
ही घे, ही घे, ही हलकी आहे रे पाहिजे.
तर दुसरा बॅट्समन उतरतोय देवांश.
ही हलकी आहे का? ही हलकी.
देवांशला बॅट अजून भेटत नाही, कुठले बॅटिंग मध्ये कन्फ्युजन आहे.
नमस्कार मित्रमंडळी.
हा हा फुसका बॉलर हा बघा, ह्याला जोडलाय आम्ही.
सिंगल सिंगल आले पाहिजे. हे सिंगल Single आले पाहिजे.
You are out.
आमचा तिसरा बॅट्समन हिमांशू.
एक टप्पी आउट आहे.
या.
ए तू फिल्डिंग मध्ये चल.
ए जा ना.
कमी झाले तुमचे.
आणि आमची एक कॅच पकडली हिने. अरे thank you. हा
ए thank you, thank you.
सरळ
घ्या.
तू मस्तपैकी बॅटिंग केली, विनिंग मॅच. तू काय केलं? बॉलिंग केली.
आजू आजू जा चल आद्या. अरे आपल्याला सिक्स पाहिजे का?
अद्वैत केलं आता बॅटिंगला, आमचा धडाडीचा बॅट्समन.
बाउंड्री पाहिजे.
अरे कॅच आउट झालाय.
ए, अरे, अरे, माका माझ खेळत नाही ना.
You are out, bro.
आमचे धडाडीचे बॅट्समन पहिल्या मॅच मध्ये 0 वर आउट झालेले.
कोण?
Wide wide.
मी आता प्रॅक्टिस करतो आहे गाईस.
पावसाचा व्यत्यय आणि सगळेजण इथे स्टेडियम मध्ये आलेले आहेत. तर डकवर्थ लुईसच्या मेथडनुसार आम्ही जिंकलोय.
तो हमारी जीतती है, हमारी जीतती है.
पाऊस लय जोरात आलाय.
हाँ, हम ही जीतते हैं, हम की जीतती है, हम की जीतती.
पावसात सर्व मॅच सुरू होते. व्यत्यय आला त्यामुळे क्षमस्व.
कुठे गेला बॉल? काय आला? अरे बॉल कुठे आहे?
त्याने हॅट्रिक मारले. टाय
अरे हमने मारा बॉल, हमने विकेट मारी. अरे हाथ दो, हाथ दो.
हा बॅट्समन.
आणि आमचा बेस्ट फील्डर आहे.
तर आता क्रिकेट होऊन झालेलं आहे आणि आता आम्ही गौरी विसर्जन करणार आहोत. काल आम्हाला गौरी आगमनाला यायला भेटलं, तर आज आम्ही आलो आहोत.
ए बारिश हो रही है भैया.
कार्तिक आम्हाला स्पॉन्सर देणार आहे. तर आता आम्ही चाललो आहोत वाडीतल्या भजनाला. तर इकडे वाडीमध्ये दोन आहे आणि नंतर आपल्या इथे भजन आहे, तर ते करायला येऊ. आणि आता काय नाही, थोडंसं काम केलं लाईटिंगचं आणि चाललो आहोत. तर चला भेटू पुढे.
दावी डोळा भरी ऐसे रूप तुझे, दावी डोळा भरी ऐसे रूप तुझे दावी डोळा.
तू ना काहीतरी टाकशी युट्यूबला पेटी घेतलं तो.
ए तू धर रे.
बुवारच पाळी इली पेटी घेऊन.
नवीन माणूस हा.
चला.
काय आता बोललं तर व्हिडिओ देताला. एडिट नाही व्हायचा, एडिट नाही होणार. बरोबर. सगळ्यांका सांग, एक सारखं ड्रेस घालून या, मग हे करा काय तर.
झालेली आहे आणि आज ते घेते अवधूत. चला सुरू करा.
करता करता.